नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आता बारामती तालुक्यातील मुर्टी येथे. मुर्टी येथील मोठे नावाजलेले मरीमाताचं देवस्थान आहे, परंतु याच मुर्टी गावाचं नाव सूरज चव्हाणने सुद्धा देखील मोठं केलेलं आहे. आता आपण सूरज चव्हाणच्या घराच्या समोर आहोत. त्याच्या घराचं काम आता पूर्णत्वाकडे आलेलं आहे. एक साध्या घरातील मुलगा छोटेसे व्हिडिओ बनवून तो टिकटॉक किंवा फेसबुक, इंस्टाला टाकत जातो आणि त्याच्यावरती बिग बॉसची नजर पडते काय आणि तो बिग बॉसच्या घरात शिरतो काय. लोकांना वाटतं की तो आता एकदम एक दोन आठवड्यात बाहेर जाऊ शकतो, परंतु महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेला सूरज आता एकदम बिग बॉसची ट्रॉफी घेऊनच बाहेर पडतो. त्यावेळी अख्खा महाराष्ट्र त्याला डोक्यावरती घेतो. यामुळे या बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर त्याला अनेक चित्रपटाच्या ऑफर देखील आल्या. त्याचा आता उद्याच्याला येणारा, उद्या त्याचा चित्रपट प्रदर्शित होतोय झापूक झुपूक नावाचा. आपण आता आहोत मूर्तीमध्ये. आता त्याच्या घराचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्याला वचन दिलं होतं की एक मोठं घर तुला बांधून देतो. आता त्या त्या घराचं स्वप्न आज पूर्ण होताना दिसत आहे. एकदम छानपैकी त्याचं घर आता या मूर्तीमध्येच आता तयार होत आलेलं आहे, अगदी पूर्णत्वाकडे आलेलं आहे. सूरज आता चित्रपटाच्या कामामध्ये व्यस्त आहेत, परंतु आता आपण घरापाशी आहोत. त्याची आत्या, त्याचा सांभाळ करणारी आत्या आता आपल्या बरोबर आहे. तिच्याकडून आपण जाणून घेणार आहोत घराविषयी. नमस्कार. काय सांगताल, आता घराचं काम पूर्ण होत आलं या, काय वाटतंय आपल्याला?
आता घराचं काम म्हणजे लय अभिमान वाटतोय. दादांनी घर दिलं त्यामुळं म्हणजे लय अभिमान वाटतोय. आणि दादा त्या दिवशी पहाटे इथं 6 वाजता आलं होतं. इथं टाकी वालतं, इथं बी सूरजच्या घराची भेट दिली, बोललं, लोकांना सांगितलं की असा मुलगा जन्माला येणं म्हणजे कोणाच्या तरी पोटी जन्मतो, असं सगळ्याच्या पोटी येत नाही.
बरोबर आहे.
असं तसं चांगलं दादांनी इथं भाषण केलं, बोललं आणि आम्हाला लय अभिमान वाटतो, अभिमान वाटतो घराचा. आणि एवढं मोठं घर आम्हाला आजपर्यंत कुणी दिलं नाही, पण दादांनी दिलं. आणि दादा असं आहेत की त्यांचा ती बोललेला शब्द पूर्ण करतात. अजित दादा म्हणजे ते वाद आहे, ते कधी कुणाला फसवत नाहीत. पण अशी भानगड झाली की ही आज घर बघायला त्याचं आई किंवा वडील पाहिजे होते.
आई वडील पाहिजे.
आई वडील पाहिजे होते. पण असू द्या, मी आहे त्याचा आई वडील, सगळं मीच आहे त्याचं आणि शेवटपर्यंत मी त्याचं सगळं करणार.
सूरज आता चित्रपटामध्ये व्यस्त आहे. कधी गाठभेट कधी होती, गावाकडे कधी येत होतो?
गावात आता तो महिना झाला म्हणजे आलाच नाही. त्याचं पिक्चरच चाललंय, पळापळी, तिकडं पळ तिकडं पळ, परत असं ती लावायचं हे करायचं.
पिक्चरचंच चाललंय.
आता त्याला काही एवढं कळत नाही, पण त्याला सांभाळून घेणारी लोक भरपूर आहेत.
प्रत्येक गोष्टीत तो आई मरीमाता, आई मरीमाता असं म्हणतो. काय मरीमातेचं काय नक्की काय तुम्ही सांगताल मरीमाता?
मरीमाताची म्हणजे आमची मरीमाता अशी आहे की नवसाला पावणारी आहे.
नवसाला.
आणि सूरज जे आहे माझा बाळ, तो बी नवसाचाच आहे. 7 पोरींच्या पाठीवर त्याची आई 20 रुपयाचा नवस बोलली होती.
म्हणजे माझी आजी, माझी आई बोलली होती, त्याची आजी बोलली होती.
बर, बर, 20 रुपयाचा नवस बोलली.
माझ्या 20 रुपयाचा नवस बोलली होती आणि तो आमच्याकडून झाला नव्हता. 20 रुपये सुद्धा आम्हाला त्या टायमाला मिळत नव्हतं.
मिळत
माझी आई देवीची सेवा करत होती आणि त्याला काही बोलायला येत नव्हतं. तो सारखा माझ्या आईला म्हणायचा, मांडी बसायचा, माझं 20 रुपये दे, माझं 20 रुपये दे. म्हातारी म्हणायची, तुझं 20 रुपये कशाचं? मग त्याच्या आईला आम्ही विचारलं एक दिवस, आईला मी विचारलं तर म्हणली, आई म्हणली, मी देवीला बोलली होती, 7 मुलींच्या पाठी आठवा कृष्ण झाला.
आठवा प्रश्न झाला.
हा, आणि देवीची लय श्रद्धा मोठी आहे. तो देवी अशी आहे की नवसाला पावणारी देवी.
म्हणजे या देवीची कृपा आहे म्हणून सूरज आज एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेला.
आज एवढ्या देवीची कृपा असल्यामुळं सूरज आज एवढ्या मोठ्या पदावर गेला आणि अजून इथनं बी पुढे मोठ्या पदावर जाणार.
बरं, काय वाटतंय आता नवीन घरात किती दिवसात तुम्ही राहायला जाऊ शकताल असं वाटतं?
आम्हाला दादांनी सांगितले 4 महिन्यात, 3 महिन्यात सांगितले, पण 4 महिने लागणार. भरपूर मोठं घर आहे, आज 60-70 लाखाचं घर आहे.
हो.
कुणी असं त्या परिस्थिती घर द्या घर तशातली गत, पण कुणी नाही दिलं, पण आम्हाला दादांनी घर दिलं.
दादांच्या विषयी काय बोलता?
दादा म्हणजे लय भारी माणूस आहे. म्हणजे आजच नाही, आज मी 50 वर्ष झाले इथे, पण दादांसारखा माणूस म्हणजे नाहीच या तालुक्यात तर नाही. हा.
एक साध्या घरातील मुलगा, अगदी भोळा स्वभाव, परंतु त्याचं स्टार चांगलं म्हणा, छोटेसे व्हिडिओ बनवून अगदी तो बिग बॉसच्या घरात जातो काय आणि चित्रपटाचा हिरो बनतो काय, सारंच काही अनालिकी आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.